नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
कंपनीतून डिस्ट्रीब्युटर लोकांना देण्यासाठी भरलेल्या मालातील काही माल काढून त्याचा अपहार केल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यातील एकाला पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना मे 2023 ते 16 एप्रिल 2024 या कालावधीत toll India private limited Mahalunge या कंपनीमध्ये घडली आहे. शेषराव जिभाऊ निकम, वयवर्षे 25, राहणार नाशिक असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याच्यासह समाधान युवराज बागुल, राहणार जळगाव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. mahalunge MIDC police याबाबतचा अधिक तपास करत आहेत. प्रचंड उकाड्यामुळे खेड तालुक्यातील जनता हैराण झाली आहे. अनेक ठिकाणी 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या पुढे तापमान गेले आहे. तालुक्याच्या सर्व भागात कमाल तापमानात वाढ झाली आहे. मागील 4 दिवसांत खेड तालुक्यात काही ठिकाणी अवकाळी पाऊस झाला असला तरी आता अवकाळीचे ढग गायब झाले असून कमाल तापमानात वाढ होताना दिसून येत आहे. पुणे नाशिक महामार्गावर खूप मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत आहे. आज गुरुवारी 18 एप्रिल 2024 रोजी पुणे नाशिक महामार्ग असा ओसंडून वाहत होता. चाकणमध्ये बुधवारी 17 एप्रिल रोजी रामनवमी उत्साहात संपन्न झाली. यंदा येथील मिरवणुकीत रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती. याच गर्दीचे ड्रोन दृश्य आपण पाहूयात.
शिरूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मायबाप जनतेने ही निवडणूक हातात घेतल्याचा विश्वास माध्यमांशी बोलताना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी व्यक्त केला. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्या समवेत सुप्रिया सुळे, बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम, अशोक बाप्पू पवार, संजय जगताप, सचिन आहेर, युगेंद्र पवार आदी सोबत होते. महाविकास आघाडी व INDIA फ्रंट आघाडी लोकसभा निवडणूक 2024च्या अधिकृत उमेदवारांची प्रचार शुभारंभ सभा झाली. यावेळी या सभेत अधिकृत उमेदवार शिरूरचे डॉक्टर अमोल कोल्हे, बारामतीच्या सुप्रिया सुळे, पुण्याचे रवींद्र धंगेकर हे स्टेजसमोर लोकांमध्ये खाली बसले होते.
धन्यवाद. ज्यांचा ज्यांचा प्रचार करायचा ते जर पुढे बसले तर कसा प्रचार करणार? पण व्यासपीठ लहान आहे, पोलिसांनी आम्हाला जरा छोट्या जागेची व्यवस्था केलेली आहे. पदोपदी अन्याय हा.
अर्ज दाखल करतायत, काय भावना व्यक्त करत?
नक्कीच एक जबाबदारीची भावना आहे, कारण देशामध्ये सर्वसामान्य जनतेनं एक निर्णय घेतलेला स्पष्टपणे जाणवतोय, तो म्हणजे ज्या मोदी सरकारनं महागाई असेल, बेरोजगारी असेल, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतमालाचा हमीभाव असेल, या सगळ्या आघाड्यांवर सपशेल निराशा केली. हे सरकार बदलायचंय हा सर्वसामान्य जनतेनं निर्णय घेतल्यासारखं जाणवतंय आणि या बदलाचा एक शिलेदार म्हणून आज उमेदवारी अर्ज दाखल करताना नक्कीच एक जबाबदारीची जाणीव आहे. मी काल निघतानाच माझ्या आईच्या पायांवर डोकं टेकवून निघालो, आईचे आशीर्वाद घेतले आणि मला असं वाटतं की ज्या व्यक्तीकडे प्रामाणिकपणा, निष्ठा, हेतुशुद्धता आणि आईचे आशीर्वाद असतात त्याच्या पाठीमागे सगळे देव आणि सगळं विश्व त्याला यश देण्यासाठीच उभं राहतं.
राजगुरुनगर येथील महात्मा गांधी विद्यालयातील राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्तीत 10 व सारथी शिष्यवृत्तीत 57 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले आहे, अशी माहिती प्राचार्य सुनील जाधव यांनी दिली. खेड तालुकास्तरीय शिष्यवृत्ती कार्यशाळा नाणेकरवाडी या ठिकाणी यशस्वीपणे संपन्न झाली. कैलासवासी बाबुराव केणुजी पिंगळे पाटील विद्यालय गुळाने या विद्यालयाच्या विज्ञान प्रयोगाची राज्य पातळीवर निवड झाली आहे. आळंदी येथे श्रीराम जन्मोत्सवानिमित्त भव्य श्रीराम जन्मोत्सव व भव्य शोभायात्रेचे आयोजन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांनी केले होते.
संपूर्ण चाकण पंचक्रोशीत विजेचा खेळ खंडोबा झाला आहे. मागील काही दिवस दररोज नियमितपणे रात्रीच्या वेळी वीज पुरवठा वेगवेगळ्या तांत्रिक कारणांनी खंडित होत असल्याचं अधिकारी सांगत आहेत. त्यातच चाकण, मेदनकरवाडी, नाणेकरवाडी भागात असलेले सर्व लाईनमन नव्याने या भागात आलेले आहेत. त्यांच्याकडून रात्री खंडित झालेला वीज पुरवठा थेट सकाळी सुरू करण्यात येत असल्याच्या अनेक भागातील नागरिकांच्या तक्रारी आहेत. संतप्त नागरिकांनी याबाबत महावितरण यांना निवेदन दिले आहे. स्थानिक नागरिक याबाबत काय म्हणतायत पाहूया.
मग एका वायरमॅन येत नाही, येळावर पोचत नाहीत. रात्रीची लाईट गेली, वायरमॅनचं काम आहे येळावर यांना येळावर पोचणं. रात्र झाली म्हणून काय, वायरमॅन नाईटला ठेवलेले आहेत ना, मग त्यांचं काम नाही आहे का बघायला यायचं? मग
किती दिवस झाला तुम्हाला त्रास होतोय?
आता 3 दिवस झाले ना हे चाललंच आहे. चला बाबा, आज एक गुरुवार आहे, ठीक आहे, परवा तसंच, तेरवा तसंच. हा.
सगळ्या चाकण आता लोकसंख्येच्या दृष्टीने खूप मोठं वाढलेलं आहे. चाकणच्या दृष्टीने ऑफिस फार छोटं पडतं आहे आणि चाकण गावामध्येच या ऑफिससाठी एक मोठी जागा प्रशासनाने उपलब्ध करून द्यावी. लोकांची सोय जशी होईल. आत्ता 4 लोक उभे राहिले तर साहेबांना बोलता पण येत नाही आहे. आणि गेल्या आठवड्याभरापासून इथं खूप लाईटीचे प्रॉब्लेम चालू आहे. तर स्टाफ एवढा मोठा वाढलेला आहे, कंत्राटी कामगारांमुळं जरा अडचणी येतात, अरेरावी जास्त आहे आणि व्यवस्थित लक्ष देत नाही. म्हणजे लाईट गेलं, फोन गेल्याशिवाय कोण येतच नाही. तर लाईट गेल्यानंतर निदान MSCBवाल्यांनी स्वतःहून तरी फॉल्ट कुठे आहे, काय कुठल्या एरियातली लाईट गेली, ते रात्रीचे त्यांची जी अत्यावश्यक सेवा आहे ह्याच्यामध्ये यांनी पाहणी केली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं ऑफिसची सोय झाली पाहिजे. आणि आज तुम्ही मागं पाहताय 4-5 लोकांच्या वरती लोकं उभं राहू शकत नाही. साहेब कोणाशी बोलणार आणि ढकलाढकली होती सगळी, मटेरियल तिथं पडलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टींसाठी तुमच्या माध्यमातून प्रशासनाला व्यवस्थित.
एकदम लोड वाढल्यामुळं सगळीकडं अतिरिक्त विजेचा वापर, यामुळं रात्रीचा जास्त लोड वाढल्यामुळं लाईट जाण्याचे प्रमाण वाढलेलं आहे. त्यातल्या त्यात रात्रीचे जे कॉन्ट्रॅक्टर आपण नेमले आहेत त्यांची मनमानी कारभार सुरू आहे, ते वेळेला हजर होत नाही व उद्धटगत बोलणे यामुळं जास्त आपल्या स्थानिक नागरिकांच्या तक्रारी जास्त येत आहेत. अशी परिस्थिती सध्या MSCBबाबत चाकणमध्ये आहे.
उष्णतेचा कडाका खूप मोठा वाढलेला आहे आणि गेली 2 दिवस सातत्याने MSEBचा कारभारात थोडा बदल आहे, लाईट गेलेली आहे आणि त्याच्यामुळे नागरिकांना खूप मोठा मनस्ताप सहन करत आहेत. लहान बाळं ज्यांच्या घरात असतील ती झोपू शकत नाही, मोठी माणसंही झोपू शकत नाही. तर अतिशय बिकट परिस्थिती लोकांची आहे. तर MSEBने त्यांचं प्रशासनात वरून बिघाड असेल का काय, तर ते व्यवस्थित करून नागरिकांना योग्य सुविधा द्यावी. आणि जे काही प्रॉब्लेम्स असतील, तर आता आमच्या गल्लीत वॉर्ड क्रमांक 19मध्ये दत्त मंदिराशेजारी एक फेज हा नेहमी गेलेला असतो आणि बऱ्याच वेळा लाईट जात असते, तर प्रशासनाने त्यावर कार्यवाही करावी ही माझी नम्र विनंती.
वाडीमध्ये 2-3 दिवस झाले सारखी रात्रीची लाईट सारखी जाते, एवढे मच्छर त्रास देतात.
भरपूर प्रॉब्लेम आहे मी धनगरवाडी सध्या लाईटचा.
बरं, मग तुम्ही ह्यांना कळवता का त्यावेळेला लाईट गेल्यानंतर कळवता का तुम्ही?
हो, फोन करतो, ते म्हणले पाऊस आहे, येईन लाईट बाबा अर्ध्या तासाने येईन, पाऊण तासाने येईन. फोन असतो आमचा वायरमॅन लोकांना.
मग अर्ध्या पाऊण तासांनी येते का डायरेक्ट सकाळीच येते लाईट?
आली त्या दिवशी, परवा दिवशी आली, पण डीम आली, रात्रभर लाईट नव्हती, पहाटे पहाटे लाईट आली.
पहाटे लाईट आली.
चाकणच नाही, खेड तालुक्यामध्ये लाईटचं खेळखंडोबा झालेला आहे. ग्रामीण भागामध्ये तर याच्यापेक्षा बदतर परिस्थिती आहे. आम्हाला कार्यकारी अभियंता येडके म्हणून आहेत, ते म्हणले होते की सगळं नियोजन व्यवस्थित केलं आहे, आपण इकडचा लोड तिकडे शिफ्ट केला आहे, तो शिफ्ट केल्यामुळं आता काय त्रास होणार नाही. परंतु तो जेव्हापासून लोड डिस्ट्रीब्युशन केला आहे तेव्हापासूनच जास्त त्रास व्हायला लागला आहे. IPDSची पण स्कीम जी चाकणची होणार होती ती जैसे ते जुने खांब झालेत, वायरी झालेत, लटकतात पडतात, मेंटेनन्सवाल्यांचं लक्ष नाही. आणि काही वायरमॅन, मोजके वायरमॅन सोडले तर ते साहेबांच्या आदेशाने तातडीने काम करतात, पण बाकीचे सगळे साहेबांनाही जो म्हणत नाही असं दिसतंय. त्यामुळं काय झालंय की लोकांशी लाईट गेल्यावर ॲटलिस्ट कर्मचाऱ्यांनी चांगलं तरी बोललं पाहिजे, परंतु रात्र रात्रभर लाईट नाही आहे, लहान मुलांचा हाल होते, आजारी पेशंटचा हाल होते आणि अक्षरशः लोकांना नको नको झाले. सगळ्यांच्याच घरी काही इन्व्हर्टर नाही आहे असं समज महावितरणने करून घेऊ नये की फार सगळ्यांकडे लोकांना त्रास होतो लाईट नसल्यावर. आणि सरकार जसं दडपशाही करते तसं प्रशासन महावितरणने दडपशाही सुरू आहे. येडके साहेबांना वाटतं की बाबा मी यांना एवढं चांगलं सांगतोय, कसं चाललंय नियोजन, पण ते नियोजन जर प्रत्यक्षात लोकांच्या हिताचं नसेल आणि लोकांना त्रासदायक असेल तर तुमच्या नियोजनाला काय काडी लावायची का? त्यामुळे खेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्रास आहे. कंपन्यांची कामं लगेच डीपी लावायची, फास्टमध्ये पैसे घेतले जातात, साध्या साध्या कामांना पैसे घेतले जातात, अशी जनतेमध्ये चर्चा आहे आणि याकडे लक्ष द्यावं. आणि काही मोजके अधिकारी आहेत चाकणला, ते चांगलं काम करतात, पण त्यांचाही नाईलाज होतो. शेवटी वरिष्ठ अधिकारी आणि या बाकीच्या गोष्टींमध्ये ते पण पिसले जातात आणि एकंदर लाईटचा सगळा सावळा गोंधळ खेड तालुक्यामध्ये सुरू आहे.
उष्णतेच्या लाटेत सुरळीत वीज पुरवठ्यासाठी महावितरण आणि महापारेषणची उच्चस्तरीय बैठक घेण्यात आली असून वीज पुरवठ्यातील व्यत्यय टाळण्यासाठी तांत्रिक कामे सुरू करण्यात आल्याचं महावितरणकडून सांगण्यात आलं. गुरुवारी 18 एप्रिल रोजी महावितरण आणि महापारेषणच्या पुणे परिमंडलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची समन्वय बैठक झाली. खेड तालुक्यातील जनतेने मला पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून दिला, याचं सगळे श्रेय खेड तालुक्याला जातं. खेड तालुक्यातील जनतेमुळे मी तीनदा खासदार झालो. 30 वर्षे मला या मतदारसंघात काम करताना तुम्ही पाहिले आहे. खेड तालुक्यासह शिरूर मतदारसंघातील कामे करण्यासाठी मला ताकद द्या, ही माझी शेवटची निवडणूक आहे असं म्हणत शिवाजीराव आढळराव पाटलांनी जनतेला भावनिक साथ घातली आहे. तसेच विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर आढळराव पाटील यांनी ठिकठिकाणी प्रचार सभेत अशी बोचरी टीका करत आहेत.
अनेक गावात लोक जाब विचारतायत.
शेकडो पत्र तुम्हाला दिली, किती जरी फोन केले तुम्ही फोन घेत नाही, आमचं काम करत नाही, तुमचा खासदार म्हणून आम्हाला उपयोग काय? एका बाजूला लोक जाब विचारतायत आणि दुसऱ्या बाजूला शिवाजीराव दादांचं स्वागत, जंगी स्वागत गावगावी होतंय, गावोगावी हजारोच्या संख्येने लोक जमतात. हा मोठा फरक आहे. निसर्ग चक्रीवादळ आमच्या परिसरामध्ये आलं, अण्णा असतील, मी असेल, अध्यक्ष मॅडम असतील, आम्ही सगळ्या पक्षाचे पदाधिकारी आमच्या परीनं लोकांच्या संपर्कात राहतो, वाडी वस्ती जातो, रस्त्यात देखील लोक आम्हाला काम सांगतात, पण हे महाशय इकडे फिरकले देखील नाही. मी तुम्हाला सांगतो, सकाळी मी शिव्यामध्ये 9:30 वाजता होतो. आमची शिव्याची नेते मंडळी या ठिकाणी आहे. अनेक घरं उद्ध्वस्त झालेली, आमची तानाजी नवलेच्या कुटुंबातले लोक मृत्युमुखी पडलेले, आताचे खासदार फिरकले नाही. पण शिवाजी आढळराव दादा पाटील हे विद्यमान खासदार नाही, कुठल्या पदावर नाहीत, पण सकाळी 10 वाजता शिवाजी आढळराव पाटील भैरवनाथ पतसंस्थेच्या माध्यमातून किराणा किट घेऊन शिव्यामध्ये हजर होते, घरोघरी जाऊन लोकांना भेटत होते, अडचणी समजावून घेत होते. हा आताच्या खासदारांमध्ये दादामध्ये फरक आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, जे आपल्याला भेटलेच नाही, दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी दिलीपांना फोन केल्यानंतर रिप्लाय आपल्याला देतात, आपलं काम मार्गी लावतात, हक्काने गेल्यानंतर घरी भेटतात. शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचा जनता दरबार दर रविवारी तुम्ही जा, दादांचा चेहरा दिसत नाही एवढी लोक त्या ठिकाणी येतात. का लोक येतात? हक्कानं माणूस भेटतो, काम करतो. दादा बघत नाही पत्रिकेत माझं नाव वर आहे, खाली फोटो आहे काय, लोकांनी बोलवलंय, कार्यकर्त्यांनी बोलवलंय, जाता सुखदुःखात लोकांना भेटतात, काम करतात. आणि अलीकडच्या काळामध्ये एकनाथभाई शिंदे सत्तेमध्ये सहभागी झाल्यानंतर कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी शिवाजीदादांनी आणले, आपल्या परिसरामध्ये आणले. एका बाजूला दिलीप अण्णांनी अजितदादांच्या माध्यमातून निधी आणला, दुसऱ्या बाजूला एकनाथभाई शिंदेच्या माध्यमातून दादांनी काम केलं, चंद्रकांत दादा पाटलांच्या माध्यमातून आम्ही आमच्या परिसरामध्ये मोठा निधी आणला. आता मी माझा निधी माझ्या गटाला सांगत नाही भोसले साहेब, तर माझ्यावर त्याच्यावर टीका होते की हे सगळे यांच्याच गटात पळवतात. आता ज्यांनी निवडून दिलं त्यांच्याबद्दल जाण नको ठेवायला, त्यांच्याशी प्रामाणिक नको राहायला. ज्यांनी मला निवडून दिलं त्यांच्याशी मी प्रामाणिक राहणार. दुसऱ्या बाजूला इथं खासदार येतील म्हणतात की अमुक गद्दार आहे, तमुक गद्दार आहे, त्यांनी 4-4 पक्ष बदलले, त्यांनी मतदारांशी गद्दारी केली. आम्ही त्या ठिकाणी निवडणुकीत किती गोड भाषण करतो की आम्ही तुमची सेवा करू, तुम्हाला भेटू, तुमचं काम करू, आणि निवडून गेल्या जर पसार झाला, एखादा सरपंचाला तुम्ही गावात सरपंच केला आणि तो जर 5 वर्ष तुम्हाला भेटलाच नाही तर तुम्ही त्या सरपंचाला मतदान कराल का? घरी पाठवलं त्या सरपंचाला. मग आता असा खासदार आपल्याला 5 वर्ष मिळाला, जे 5 वर्ष आपल्याकडे आले नाही, आपलं काही काम केलं नाही. आणि म्हणून जनता सुजाण आहे, जो मतदारांशी गद्दारी करतो, मतदारांची प्रतारणा करतो, मतदारांची जाणीव ठेवत नाही, गोरगरीब सामान्य माणसाने आशीर्वाद दिले त्याची जाण ठेवत नाही, कृतज्ञपणाने वागतो, त्याच्या पाठीमागे राहायचं की ज्या माणसाला पराभव आल्यानंतर देखील एक शिवाजीदादा मोठे उद्योगपती आहेत, अमेरिकेत त्यांचा व्यवसाय आहे, पुणे मुंबईत त्यांची घरं आहेत, दिल्लीमध्ये त्या ठिकाणी एक वेगळं वलय त्यांचं आहे, पण हा माणूस थांबला नाही, रात्रंदिवस लोकांचं काम करतो, लोकांमध्ये फिरतो. आमच्यासारख्यांच्या अनेक कार्यक्रमात दादा आले. मागच्या वेळेला दादा या आमच्या पिंपरी पाईट गटामध्ये तुम्हाला जर यश नाही मिळालं तर या गटामध्ये 1960 मताचं मताधिक्य आमच्या सगळ्या लोकांनी तुम्हाला दिलं आणि तुम्ही त्या प्रकारे लोकांशी अतिशय चांगले वागला, आमच्या कार्यक्रमाला आला, संपर्कात राहिला. आणि म्हणून माझी सगळ्या सुजाण नागरिकांना.
आज काळूस यात्रेच्या निमित्ताने बैलगाडा शर्यती संपन्न झाल्या. यामध्ये 200 ते 250 गाडा मालकांनी सहभाग घेतला. तसेच दरवर्षीप्रमाणे भैरवनाथ महाराज मिरवणूक देखील काढण्यात आली होती. पुढील काही दिवस यात्रेच्या निमित्ताने काळूसमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत.
जय हरी माऊली रामकृष्ण हरी नामजय घोषात ओळख श्री ज्ञानेश्वरीची या शालेय मुलांसाठी सुरू असलेल्या संत साहित्यावर आधारित संस्कारक्षम उपक्रमाचे विजेत्यांचा बक्षीस वितरण समारंभ समता प्राथमिक विद्यालयात हरिनाम गजरात आळंदी येथे संपन्न झाला. आळंदी मंदिरातून ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे 29 जूनला प्रस्थान होणार आहे. पुणे सासवड 2 दिवस मुक्काम होणार आहे. लोणंदला 2.5 दिवस मुक्काम होणार आहे. पालखी सोहळा दिंडी समाज बैठकीत याबाबतचे निर्णय घेण्यात आले आहेत. 17 जुलैला पंढरपूर आषाढी एकादशी होणार आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे शुक्रवार 29 जून 2024 रोजी आषाढी वारीसाठी आळंदी मंदिरातून श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान होत असून पहिला मुक्काम आळंदीतील गांधीवाड्यातील दर्शनबारी मंडपात होणार आहे. यावर्षी पुणे येथे दिनांक 30 जून व 1 जुलै व सासवड दिनांक 2 व 3 जुलै येथे सोहळ्याचा 2 दिवस तसेच लोणंदला 2.5 दिवस सोहळा मुक्कामी राहणार असल्याचा निर्णय बैठकीत झाला असल्याचे माऊलींचे पालखी सोहळा प्रमुख व देवस्थानचे विश्वस्त योगी निरंजन नाथजी यांनी सांगितले.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.